आयला गव्हाला पाणी लावावं लागत आहे. गहू लय बरे झालं आता. पावसाचं वातावरण तयार झालं. काय करावं काय नाही, मोटर चालू करावं का नाही.
काय करू राहिलं बाबराव?
काय रे, गव्हाला घर का द्यायला आलतं.
हा.
म्हटलं पाणी लावा काय.
तो उगला गहू.
तुझ्या पाय आता गहू अजून महिन्याने स्वांगा येईल मावाला.
हा का?
मग.
चाल, तू तर म्हणे काय गहू येऊ नाही राहिला, गहू येऊ नाही राहिला.
बो त्याला खत टाकलं, फवारले.
हा ते रताळ्याचं वावर आहे ना ते.
मावा पाडला होता माहिती का? नाही नाही, बोय बोय मग करला होता पावसाळी.
त्याच्यामुळं हा. भुईमुग करेल होतं.
हा.
त्याच्या पहिले तर रताळेच होते ना.
ते खाल्ल्यावर होते.
तिकडच्या वावरात होते का?
हा, त्या बांद्राजवळ नाही का?
हा बरं चल, तुला पार्टी द्यायची.
काय?
पार्टी.
कधी आज?
लगेच.
यायला आज कोणत्या देव पावला तुला पार्टी द्यायला?
तुला काय करायचं?
आईला मग काय माहिती हो.
हा, मला लॉटरी लागेल, तुला काय करायचं?
हा का?
हा बस, चल पटकन बस.
पण याच्या होईल ना?
सगळं तुझं प्यायचं खायचं मटण बिटन सगळं पार्टी.
अरे वा वा, मग तुम्हाला का चल.
हं. चल पटकन बस.
यायला घरी मग बायकोला फोन करून सांगितलं असतं ना.
कोणाच्या?
घरी स्वयंपाक शिळा पडेल.
तो बायकोला?
हा.
ती आहे का अजून?
हाय का अजून? तू काल रात्री चहा प्यायला कोणाच्या घरी गेलता? हा.
नाही, मी तिला सांगितलं होतं.
हा काय?
काय नाही, जाऊ दे.
यायला का तुका काय माणूस आहे का काय गाडचं?
म्हणजे?
बरं आता कोणत्या हॉटेल चालतो?
हा, ते नाही का आपलं याच संदीप हॉटेल.
संदीपला चालतो?
हा संदीपला. बरं ऐक ना, मी काय म्हणतोय.
हा.
बरं बस, लगेच पार्टीला जाऊ चल.
अरे आईला लई आज लय मन मोकळं केलं.
<laughs> हा.
हा?
तुला एक सांगू का बाबराव, तुझ्याशिवाय मला दुसरा मित्र नाही.
काय? हा. नाही.
हा, आणि तुला काय माहिती का खर्च करणार नाही असं.
हा. बर.
तुला तो विश्वासच होत नाही रे बाबा. तुला वाटत का पार्टी कधी देणार नाही, पण देऊच राहिलो ना मी.
नाही नाही, तू आज जर बाय, तू आज जर जेव घातलं ना तर मला इथं पडणार.
मग हा आज थोडं राहत. का?
काय नाही.
कोण लागत?
काय नाही, गाडीची वाट पाहू राहिले.
गाडीची?
स्टँडवर जायचंय.
हा हा, स्टँडवर जायचं का?
हम्म. या. हम्म.
हा बाबराव उतर रे एक मिनिट.
ए अरे, आपल्या पार्टी टाइम झाला, पार्टी जायचंय.
अरे जाऊ ना पार्टीला, पार्टी कुठं चालली?
म्हणजे?
तू उतर.
चले, काय बा, डोक्यात फरक पडला का नाही याच्या?
तू उतर एक मिनिट उतर.
अरे ए अरे, पार्टीला आहे ना आता.
हा पार्टीला जाऊ ना आपण, काय ताण
म्हणजे?
एक मिनिट थांब रे. तुम्ही म्हणजे कोणाच ते आले? इकडं कोण राहत तुमचं?
ते मामा आहे ना.
कोणते खाऊ गेले मामा?
नाही नाही.
खावागे रे.
खवागे का ते?
खावागे.
खवागे ना?
नाही हो.
मग घोटाळे?
ते घोटाळे नाही का?
गोटाळे नाही ते चोटाळे.
चोटाळे ती.
हा घोटाळे नाही ते चोटाळे.
नाही हो.
चोटाळे ते.
अरे घोटाळे दुसरा आला असेल आता. ते चोटाळीने विकली घोटाळ्याला.
नवीन आला का एखादा घोटाळ्या?
ते सदाशिव घोटाळे.
हा घोटाळे जमीन आता विकली, ती जमीन घेतली तेव्हा.
हा हा.
हा का?
हम्म.
त्यांची तुम्ही कोण?
भाची आहे त्यांची.
तो मामा आहे का तुमचा?
हा.
ती इथं जमीन नेऊन घेतली ते म्हातारे डोळे केस आहे ते.
हा. हा म्हणजे एवढे म्हातारे नाहीये.
हा म्हणजे हा डोळे केस आहे ते डोळे
हा हा.
कुठं जायचं?
काही नाही, इकडे स्टँडवर जायचंय.
हा का?
तेच गाडीची वाट पाहते.
मग मी सोडून देऊ का तुम्हाला?
नाही नाही, काही नाही काही नाही.
नाही मग आपल्याला काही नाही, आपण म्हणजे मी सोडून
ए आपल्याला पार्टीला जायचं, त्याला कुठे घेतो?
हे गप रे, सोडून देतो मग मी तुम्हाला.
नाही आता आहे ना, ते चालले ना, तुम्ही जा ना मग.
नाही नाही ते त्याचं काही नाही, तो गावाला बाहेर देतो आता, त्याचं काही नाही. आम्ही फिरायला चाललो होतो इकडं. मग काय तुला गप ना.
काय फिरायला?
नाही तुम्ही जा.
नाही नाही सोड. <laughs>
अहो नका, मी जाईल बरोबर. जाईल मी.
ए जाय रे, जा बरं, तुला ते बाहेर द्यायचं ना, जाय
कुठं?
तिथं बाहेर द्यायचे ना तुला.
अरे मी बारे नाही मोटर नव्हती चालू करेल.
दे बा.
ठीक आहे? अरे पार्टी चालला, भूक लागली मला.
कोणती पार्टी?
तू तर म्हणाल लॉटरी लागली मला, चालू तुला पार्टी देतो बाबराव.
गबस, कधी लॉटरी लागली?
यायला काय खोटं बोलत आहे रे?
तो का नोकर आहे काय मी पार्टी द्यायला तुला?
हा काय यायला चाटा मारत यायला तू काय यायला बाय पाहिजे का लगेच जाई निघून आहे ना?
मग जाय नाही निघून. ए गबस, तिच्या देखत काय बोललो
मग
हो काय बोलू राहिले तुम्ही?
ते ना पहा गेले.
तुम्ही का थांबले पण? तुम्ही जा ना निघून.
मामा ओळखीचे आमच्या तुमचे
हा ठीक आहे ना मग, असू द्या ना मामा.
गोटाळे आमचे चांगले परिचयाचे,
हो पण मग तुम्ही जा ना आता.
त्याच्यामुळे मी तुम्हाला सोडतो. मला काही काम नाही, मला काहीच काम नाही. <clears throat> गाडी आहे आपल्या कसं,
अहो पण मी जाईल ना बरोबर, तुम्ही का सोडताय मला?
मला काही काम नाही म्हणून म्हणजे सोडतो बा नेऊन. महिलाला मदत केली पाहिजे, बरोबर की नाही बाबरा? हा काय वाटतं, महिलाला मदत केली पाहिजे की
अहो पण मला नाही यायचंय तुमच्यासोबत, मी जाते आता, जाईल मी बरोबर.
नाही? ए जाय रे तू, तू इकडे उभं नको करू, जाय निघ निघ बरं.
मला पार्टीला जायचंय.
कोणाच्या कोणत्या पार्टीला जायचं?
तो काल आणलं मला इथपर्यंत? तू काल म्हणलं चल पार्टीला?
कायची पार्टी रे?
ये बाय ठाकरे चालला आता.
हो तुम्ही कशाला भांडणं करू राहिले तुमच्यामध्ये?
हा
अरे पागल आहे ते, कायची पार्टी?
हा
तू म्हणलं एक मला माझ्या गावाच्या रानात का चल बाबर तुला आज पार्टी देतो म्हणून.
काय बोल, काय बोललो? काय तू पार्टी देणार का मला?
मला काय टाकली पार्टी द्यायची तुला?
मग मा काय अटकलं पार्टी द्यायची?
मग तो काय तोंड वाचलं
तू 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 काय बोलला तिकडं थांब म्हणून? तू थांब बोलला म्हणून आलो तिकडं.
मला? तिला जिडून आणलं तिला नेऊन सोड.
मी नाही सोडणार, जाय निघ.
हा जिडून आणलं मला तिला नेऊन सोड.
56 दोस्त आहे मला, जाय निघ.
हा इतक्यात मग तो सारखा दोस्त नाही. हा
जाय रे बाबरो.
मी जाणारच नाही.
तो थोबड फोडील बरं का मी पहिले सांगितलं.
हा मग
मामा लय चांगले, पण तुमचा स्वभाव नाही मामा तुमचे है ना?
हम्म.
लग्न झालंय का तुमचं?
हा.
हा ना. <laughs> ते कुठं राहत्या सर?
आहे ना घरी आहे.
घरी का?
हम्म. तुम्ही एवढं का विचार राहिले पण?
हम्म.
का विचारताय एवढं?
काय नाही बा, असं सहज विचारतोय बा. आपले कसं आपल्या शेजारी मळ्या आहे तुमचा आहे.
हा.
मा शेजारचाच मळा आहे खालचा.
हा का? तुमचं पण मला तिथंच आहे का?
हा हा, मला म्हणजे मी काम बी करतो, 1 लाख रुपये पगार आहे मला.
हा काय?
हा.
काय काम करता?
हम्म.
काय काम करता?
इंजिनियर आहे ना मी.
हा का?
हम्म.
हा. असू द्या मग.
हम्म.
जा तुम्ही.
कॉम्प्युटर इंजिनियर आहे, 1 लाख रुपये पगार आहे आपल्याला.
ए ते चावी, चाल मी जातो मग.
ए ए, चावी मुस्कट पोटील तो का चावीला हात लावला.
चावी दे. काय?
चल बाई, चावी नाही वाटत.
मी गाडी घेऊन जातो ना.
गपरे, पेट्रोलला पैसे नाही इकडं, जाय बाई.
मी तवर प्यायला बसतो, तवर तू ये मागून.
आता तू काढला तुला, जाय. तू जाय बर का.
याला काय तोंडाला पाणी आणून दिलं तो मावाल्या.
हे जाय फेक बाहेर तिकडे.
हा पार्टी मारल्या तुला माहिती ना, मावाला तोंडाला पाणी येतोय.
कायच मी रिकाम नाही का का आडलं नाही जाय बाई. बायका पैसे आहे काय? 1 रुपया तरी कमी तो कमी.
चल नेऊन सोड, चल मला मला जिडून आणला तरी नेऊन सोड, चल.
तुला माहिती ना चांगलं. ए घापरे, 1.5 लाख 1 लाख रुपये चालू झाला महिना.
हम्म.
मग मी काय विचार करतो बा, अशी एखादी कशी होत नाही बा, बायको बिको पाहिलं बे, आहे की नाही?
लग्न नाही झाले का अजून?
नाही, लग्न नाही झालं बा एकदम, म्हणजे गर्लफ्रेंड वगैरे काहीच नाही मला. गर्लफ्रेंड वगैरे काही नाही आपल्याला.
हम्म.
तर जाते विषय, आपण आपण रस्त्याने बोलू असं.
अहो याचं काय ऐकायचं तुम्ही?
ए.
इतकं डोक्यात आउट आहे हा माणूस.
ए बाबे.
याच्या दोन तीन गर्लफ्रेंड आहे.
ए, तू निघ बर का.
बाय पाहिजे का रस्त्या उभा राहतो हा.
तू निघ बर का.
काय?
तो चावीच घाल घासात मध्ये.
मग चाल मग पार्टी दे, चाल मला पार्टी दे चाल.
अहो,
तू मला असं नको बाब्या बर का. हे बाई.
नाही मी तुला
ती शेजारी नाही, तू का मा इज्जत घालून राहिला बर का.
कोण शेजारी नाही?
आपल्या वावरा शेजारी वावर आहे तिचं, तिच्या मामाचं.
जाय ना असेल तिचं मामा, मामा काय केलं तिचं?
तू काय आलं पण माया याच्यात टांगाड राहिला तुला.
पण मी काय म्हणलं तिला विचार. ओ बाई, तुम्हाला काय म्हणलं मी? मी काय बोललो?
अहो तुम्ही
तुझा आता तो तो आहे ना.
हो बाई, तुम्हाला मी काय बोललो का सांगा.
मला कटाळा येईल. नाही, काय बोलेल नाही.
हा?
अहो पण तुम्ही इथं थांबलीच का दोघं, मला ते सांगा पहिले.
काय बोलायची गरज नाही.
अहो अहो याने मला गव्हाच्या रानातून उचललं मला म्हणे, चल बाबरा तुला
जाय नाही बरं.
अहो पण तुम्ही
पार्टी देतो.
तू एक
तुमचं मला का सांगू राहिले?
आत यानं काय केलं माहिती का? तुम्हाला पाहिले लगे गाडी उभी केली.
इकडे 100 रुपये दिल, जाय बाई आता वाचले.
काय फालतूगिरी यांची दोघांची.
काय आहे पळे 100 रुपयात काय रताळू तर येतं की एक तरी? एक रताळू नाही येणार वय.
मायक पाहिजे. मग रात्र आणतो तुला बाजारातून.
नाही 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 नाही.
तू त्या बाई ए नको हो दे ना.
काय होते?
ए अरे हळू बोल, केरस नाही जाय बाई.
वय.
इड थांब.
हा वय.
तिकडे तिकडे येऊ नको.
वय.
इकडं काय येतो?
नाही नाही, इकडे ना मी.
हा सोडतो ना मग मी नेऊन.
अहो तुम्हाला कळत नाही का? मराठीतून सांगितलेलं कळत नाही का? इंग्लिशमधून सांगू काय? हा सांगितलं ना मला यायचं नाही म्हणून.
तुझा आहे बरं का, मा डोकं सरकून नको देऊ आता.
चाल, मला लय भूक लागली,
दूध नाही का बरं पहिले
थंडी लय वाजू राहील. चाल रे.
जाय ना मग घरात जाय ना, गोदड 10 गोदाड घे माझ्या घरातून निघून जाय.
मी एका दोन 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 मी दोन क्वार्टर, मी आज दोन क्वार्टर प्याला तो आपण.
मी देणार तुला काढून देतो कुसळ तुला.
हा हा, काय
जावे.
गाडी येईना अजून.
हा मी काय म्हणतो ऐका ना, मी सोडून देतो तुम्हाला, तुम्ही टेन्शन ना घेऊ, मी 100% सोडेन.
अहो गाडी येणार आहे.
अहो घोटाळे आमच्या जवळची ओळखीचे ते.
ठीक आहे ना, असू द्या, पण मला नाही यायचं.
चोटाळीचे भाऊ बंद का रे घोटाळे आहे ना का
अरे तो चोटाळीचाच वावर विकलं ना केरसुन्या,
कशाला फालतू प्रश्न विचारू राहिले हो? हा
करायचे?
चोटाळीचाच वावर घोटाळीला विकेल. तू काय कळ ऐकू राहिला का?
हा हा, बर बर बर, म्हणजे चोटाळे ना.
जाय निघ तू, गहू बरोबर ते पाणी, अरे ते पाणी फुटलं पाय, जाय
अरे बाय, मोटर नाही चालू.
मग मोटर चालू कर जावे.
नाही रे, लाईट गेली.
तुला असं करायचंय का? तुला पार्टी पाहिजे ना?
पार्टी दे, पार्टी दे,
तुला याच्यानंतर पार्टी देतो का पाहिजे?
पार्टी दे तू.
तुला देणार होतो मी, पण आता देणारच नाही. तू आता
तुला होऊन देणार नाही.
तुला असं करायचं का बापू? सोडतो मी नेऊन तुम्हाला.
हो तुम्ही जाताय का मी जाऊ इथून ते सांगा पहिले.
नाही नाही तसं काही नाही,
जाताय का नाही सांगा, का जाऊ मी निघून?
अरे चाल, काल त्या बायला त्रास देतोय, काल त्या बायला त्रास देतो, उभी बिचारी, ओळखीची नाही पाळखीची नाही.
तुला देणारच नाही मी. तू आता मग चप्पलच काढील मी, जातो काढ.
हा बळच काला तोंड घालतो तिच्या बायात चप्पल पाय कशी नाही का तोंड सुजू गेली.
तुला काय घेणं, जाय निघ बरं इडून पहिले,
चाल, पार्टी दिली ती परवडेल तुला, पण तोंड सुजेल नाही परवडायचं.
तू निघ बार का.
घरच्या पैसे कुठे सुजून आला. चाल चाल आबल्या.
ए जाय, मा सुचलं तर चालन, मी बरपट होईल, जाय बाई. ए नाही जाणार मी पार्टी तुला, का बरं देऊ?
आईला काय करावं आता.
माग लागले रे <laughs> पागल ते.
हो तुम्ही आता खरंच चप्पल काढायची वेळ आली बरं का मला.
वय इकडं मग पुढं.
तू आहे ना, तू आहे काय, तू आहे ना, तुला लय आगते ना. हा मला पार्टीला नाही, मला पार्टीला नाही मारला ना, मग काढी नाही तर काय करायचं?
त्यामुळे चप्पल काढ राहील ती, त्यामुळे चप्पल काढ राहील ती.
तू तरसावलं त्या बायला.
काय बावळट माणसं आहे दोघं पण.
हा तरास देऊ राहिले त्या बायला का जरूर.
शी, चाल इथं उभं राहण्यापेक्षा आहे ना चालत गेलं.
बाई जा निघून, खरंच जा निघून, लय मेंटल माणूस आहे.
हो हो कळतंय मला, बसा गप.
आणि नाही देत तुला पार्टी, जाय मग गेली.
चल आता चल.
नाही नाही काय काय ना तू आता
हे आता लय भूक लागली मला. अरे वाचला तू बामुळं बावळा मामुळं वाचला.
तू गाडीवर सुद्धा बस नको, गाडीवर सुद्धा बसायच नाही माय. निघ निघ, पाहिलं मला का कोणाला पार्टी द्यायची, तू निघ, तुला पार्टीच देणार नाही मी आता. मी त्या बाईलाच घेऊन जाईल, मी बी लय जिद्दी, मग मी तुला जाऊन नाही देणार.
जर बाय गाडी बसते मग बोल.
हा.